मला असं वाटतं की समजा मी एखादा निर्णय घेतला आणि दोन भावांना एकत्रित द्यायचा आहे तर मी काय असा जी आर काढलाय दोन भावांनी एकत्रित येऊ नये असा तर जी आर काही मी काढलेला नाही या उलट उद्धव ठाकरेजींच्या कार्यकाळामध्ये जो अहवाल आला होता जो अहवाल लिहिण्यामध्ये उद्धव ठाकरेजींचा उजवा हात त्यांचा उपनेता हा होता ज्यांनी अहवालामध्ये लिहिलं की पहिली ते बारावी हिंदी सक्तीची करा आणि तो अहवाल उद्धवजींनी कॅबिनेटमध्ये स्वीकारला आणि त्यानंतर नेहमीच्या पद्धतीनं घुमजाव केलं तरी देखील आम्ही कुठलाही इगो न मानता त्या संदर्भातला निर्णय केलेला आहे मी पुन्हा एकदा सांगतो आम्ही निर्णय केलाय आता कमिटी तयार केलेली आहे समिती ठरवेल आम्ही कुठल्या पक्षाचं हित बघणार नाही देवेंद्र फडणवीस त्यांनी जी आर काढल्यामुळे शिवसेनेची स्थापना झाली नाही आणि देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढल्यामुळे जी आर काढला शिवसेना फोडण्याचा तरी मराठी माणूस एकत्रच आहे त्याच्यामुळे जी आरच्या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगू नका हो करेल ठाकरे दोन या एक सिनेमा स्कॅन्डल ते घेऊन गेले आम्ही अर्ज केलाय आम्हाला आम्हाला काम करायचं त्याच्यावर राहुल साहेब फडणवीस वारंवार असं म्हणत की डॉक्टर माशेलकर समितीचा जो अहवाल आहे हा उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील सरकार म्हणजे ते मुख्यमंत्री असतानाच्या सरकारने स्वीकारला होता काल त्यांनी असं विधान दिलं आहे की उद्धव ठाकरे हा समोर उपनेता विजय कदम यांनी हा अहवाल लिहिला आणि तो मंत्रिमंडळाच्या बैठकीत मांडण्यात आला आणि तो स्वीकारण्यात आला तो अहवाल समोर आणा ना लोकांसमोर आम्ही वारंवार काय सांगतोय तो जो अहवाल आहे तो स्वीकारला त्याच्यावरती काय कार्यवाही केली त्यानंतर तेव्हा त्या मुख्यमंत्र्यांनी कोणता जी आर काढला हे समोर आणा तो जी आर जसा देवेंद्र फडणवीस त्याने मुख्यमंत्री म्हणून एक जी आर काढला हिंदी त्रिभाषा सूत्रानुसार तिसरी भाषा म्हणून सक्तीची हा जी आर आहे ना त्याच्या विरुद्ध आम्ही आंदोलन केलं अशा प्रकारचा जी आर जर तेव्हा त्या मुख्यमंत्र्यांनी काढला असेल तर लपवताच कशाला तुमच्या हातात सरकार आहे बघा हे आडे लोक आहेत हे खोटेपणातून सत्तेवर आले ढोंग हे त्यांचा हत्यार आहे यांच्याकडे दुसरं खोटं बोलण्याशिवाय दुसरं कोणतंही साधन नाही हे खोटं बोलत जर उद्धव ठाकरे साहेबांचा आर असता तर आम्ही तो कशाला जाळला असता आम्ही तुमचा जीआर जाळतोय तुम्ही आमचा आर जाळा ना उद्धव ठाकरे साहेबांनी तो आर काढला असं म्हणताय किंवा काय तो जाळा ना तुम्ही भाजपाला नो आम्ही तुम्हाला जागा देतो जाळायला आझाद मैदानला किंवा शिवसेना भवनासमोर येऊन जाळा आम्ही देवेंद्र फडणवीस यांचा जी आर जाळतो आमचा आर असेल उप्त साहेबांच्या सईचा त्यांनी तो जाळावा आणि शिवसेना भवनासमोरच्या गडकरी चौकातून जाळावा आम्ही त्यांना साफसफाई करून देतो आणखी एक विषय आहे बोला ठाकरे